नाशिकच्या मालेगावमधील एका चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. ही घटना ताजी असतानाच मालेगाव परिसरात पुन्हा एकदा चौदा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची बातमी समोर आली आहे. दरम्यान या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून नराधमाला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. याशिवाय आरोपीवर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार नाशिक येथील मालेगाव परिसरात एका चोपन्न वर्षीय व्यक्तीनं चौदा वर्षीय मुलीला रस्त्यात गाठलं. तिला फूस लावून आपल्या दुचाकीवर बळजबरीनं बसवलं. यानंतर दुचाकी सुसाट पळवत त्यानं मुलीला गिरणा धरणाजवळ नेलं आणि त्या ठिकाणी नेऊन त्यानं त्या मुलीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान मुलीच्या आरडाओरड्यानं स्थानिकांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यांनी तडक आवाजाच्या दिशेनं धाव घेत आरोपीला रंगेहात पकडलं. शिवाय नराधमाच्या तावडीतून मुलीची सुटका देखील केली. यानंतर गावकऱ्यांनी घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. घटनास्थळी धाव घेतली असता आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्यात. तसेच पीडित मुलीला पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान आरोपी विरोधात पोलिसांनी पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून मुलींच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. याशिवाय पालकवर्गांकडून देखील संतप्त प्रतिक्रिया आता उमटत आहेत.